ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील रायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. आणि हळूहळू मला समजायला लागले, ज्या माणसाशी माझा विवाह झाला आहे तो एक सर्वसामान्य माणूस नसून या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली सून. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एकच खूळ ज्योतिराव फुले यांच्या मनात होते. असेच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ज्योतिराव फुले एका शाळेत गेले होते आणि फराव नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, पण तुम्ही लोक तर मुलांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. आणि ते आले, ते पाटी पेन्सिल घेऊन आले. ते म्हणाले, सावित्री, मी आजपासून तुला शिकवणार. आणि झाला माझा अभ्यास सुरू. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांट्या आकार उकार सार सार मला लिहिता येऊ लागलं, वाचता येऊ लागलं. आणि बघता बघता मी काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील फुलेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा उघडली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनले. जर शेळपाटासारखे जगाल तर काम तमाम आणि जर वाघासारखे जगाल तर नाव होईल. पण समाजाचे मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला ही एकच कोल्हेकोळी सुरू होती. एखाद्या जर सामान्य माणसाने शिक्षण घेतले तर यात कुणाचा धर्म बुडतो? इतका टफ लादू शकतो का धर्म? धर्मासाठी माणूसच एक धर्म असतो. आणि शाळेत जाताना शेण फेकले, दगडफेक केली, शिव्या घातल्या तरी पण मी सहन केले. पण आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि एक धटिंगड येतं आणि म्हणतं काय, ए टवळे, कुठे निघाली? आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुले या पैलवानाच्या पत्नी आहोत. झालं, असा घेतला आणि वाजवली सणसण कानाखाली आणि सुनावली, आता आला आहे थोबडं फुटलं, पण जर पुढच्या वेळेला आलास ना तर तुझ्या रक्ताने धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी बळी ठरत आलेली आहे. एखाद्या स्त्रीचा जर नवरा मेला तर तिने बळी द्यायचं. नवरा मेला यात तिचा काय दोष असतो? आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकार इंग्रज सरकारकडे मागणी केली. इंग्रज सरकारने सतीप्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतले आणि त्याचे नाव यशवंत ठेवले. त्याच्या दुडू दुडू पावलांनी कसं आमचं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. असंच एकदा पुण्यात प्लेग या रोगाची साथ पसरली होती. काखेत गाठ येऊन लोक पटापट मरत होते. मी यशवंतला सांगितलं, यशवंत बाळा, आता आपल्यालाच एक हॉस्पिटल उभारायला पाहिजे. यशवंतने हॉस्पिटल सुद्धा उभारलं आणि मी सुद्धा त्या रुग्णांचे उपचार करत होते. प्लेग हा एक संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी मला होणार होता, यशवंतला होणार होता. पण मुळी आम्ही जगलो या देशासाठीच ना. आणि समाजाची सेवा करताना जर मला मरण पत्करलं तर मरणा तुझे स्वागत आहे रे. ब- ओमी मा ओमी सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्री माई सुद्धा झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सतीप्रथा, केशवपण अशा चुकीच्या रूढी परंपरांना आम्ही विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध कचरे, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची शान वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो आणि जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.